मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या सरहद्दीवर पायीविहार करणाऱ्या जैन संतांवर समाजकंटकांनी केलेला हल्ला तसंच मुंबई महापालिकेनं विलेपार्ले येथील जुने जैन मंदिर पाडल्याच्या विरोधात तसंच काश्मीरच्या पहलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मालेगावात सकल जैन समाजाच्या वतीनं अहिंसा रॅली काढण्यात आली. रॅलीत जैन बांधवांसह महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. प्रशासनानं तातडीनं संबंधितांवर कारवाई करण्याची आग्रही मागणी या आंदोलकांनी केली आहे.
सकल जैन संघ मालेगाव तर्फे मालेगावात जे बारा संघ आहेत त्या सगळ्या संघांनी एकत्रित येऊन एका निषेधाच्या रूपाने मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. तीन घटना ज्या या भारतवर्षात, या भारत देशात आता झाल्या त्या क्रमानुसार मी तुमच्यासमोर सांगतो. एक पंधरा दिवसा पहिले आमच्या जैन समाजाचे संत जे पायी विहार करतात आणि रात्री मुक्कामासाठी कुठेतरी थांबतात आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पायी विहार करतात. मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या बॉर्डरवरती सिंगोली येथल्या गावात रात्री ते एका मंदिरा एका मंदिरामध्ये मुक्कामाला असताना काही समाजकंटक व्यक्तींनी रात्री त्यांना मारहाण केली आणि त्यांच्याकडनं पैसे मागितले. आमचे जैन साधू हे पायी चालतात, त्यांच्याकडे एक रुपयाचे वस्तू नसते, स्वतःचे कपडे आणि भिक्षापात्र याच्या अलावा त्यांच्याकडे काही नसतं. त्यांना अत्यंत अमानुषपणे मारहाण केली आणि त्यांच्याकडनं पैसे मागितले. त्या त्या घटनेला तसं प्रशासनाने लगेच तिथे सहकार्य केलं आणि दुसऱ्या दिवशी त्या समाजकंटकांना अटक केली. आम्ही शांततेने, जैन समाज हा शांतताप्रिय समाज आहे आणि कोणत्याही अहिंसेच्या दृष्टीने कोणतीही गोष्ट ती ॲक्सेप्ट करत असते, परंतु जैन समाजाने ती गोष्ट सहन केली, प्रशासनात त्याच्यावरती सहकार्य होतं. त्या गोष्टीनंतर एक दोन चार आठ दिवसानंतर आमच्या जैन समाजाचं मुंबई येथे विलेपार्ले येथे तीस वर्ष जुनं मंदिर जे जैन समाजाचं होतं, त्या जैन समाजाच्या मंदिरावरती अचानक मुंबई महानगरपालिकेने ऑर्डर काढून रात्रीतनं ते मंदिर पाडायला घेतलं. कुठलीही पूर्वसूचना जैन बांधवांना न देता अशा प्रकारे अचानकपणे जो एक अहिंसक जैन समाज आहे, जो अहिंसेवरती विश्वास करतो, ज्यांचा नाराज आहे जिओ और जीने दो, भगवान महावीरांचा संदेश आहे जिओ और जीने दो. आम्ही स्वतः सुद्धा जगतो आणि दुसऱ्याला जगायसाठी मदत करण्याचे आम्ही माणसं आहोत. आणि आमच्या निष्ठेवरती, आमच्या आस्थेवरती ज्या पद्धतीने अचानकपणे असा घाला घातला जातो आहे त्याच्यासाठी आम्हाला अत्यंत दुःख होत आहे. आणि तिसरा विषय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आत्ताच दोन दिवसापूर्वी पहलगाममध्ये ज्या पद्धतीने यात्रेकरीवरती जो भ्याड हल्ला झाला, जे आमचे यात्रेकरू आमचे बंधू तिथे फिरण्यासाठी गेलेले होते, मजा ते याच्यासाठी गेलो, त्यांच्यावरती जो हल्ला झाला आणि त्याच्यात आमचे बत्तीस बांधव जे मृत्युमुखी पडले, या सव्वीस सव्वीस बांधव जे मृत्युमुखी पडले, त्या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी सकल जैन संघामार्फत आम्ही आज हा मोर्चा इथे आणलेला आहे.
News bureau, KASMADE update, Malegaon.